हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळचे आता साडेसात वाजलेले आहेत. सकाळपासून सुरुवात केलेली आहे पावसाने. तर बाहेर ना पाऊसच लागतोय सकाळपासून. तर साडेसहा वाजता मी स्वयंपाकाला चालू केलेलं होतं. सकाळी सहा वाजता उठली, आंघोळ वगैरे झाली, केस वगैरे धुतलेले आहेत, केस पुसले टॉवेलनं आणि क्लिप लावलेली आहे केसांना. म्हटलं चला आता स्वयंपाकाला सुरुवात करू. तर ओंकारचा टिफिन वगैरे सकाळी करून दिला, तो कॉलेजला गेलेला आहे, त्याला ना टिफिनसाठी उपीट करून दिलं. तो म्हटलं काहीतरी वेगळं काहीतरी थोडं मम्मी कर, भाजी चपाती नको आज, म्हणून त्याला उपीट तयार करून दिलं. आणि आता भाजी पण रात्री कट केली नव्हती, म्हणजे साफ केली नव्हती, म्हणून गवारी आता ना चिरून घेत्या. तर ही साधीच गवारी आहे, देशी वगैरे नाही. तर ती कवळी गवारी असते ना, तीच आता दोन्ही साईड कुठचे देठ काढले आणि पाटावरती ना चिरून घेत्या गवारी. छोटे छोटे गवारीचे पीस केले की छान लागतात. हाताने जर कट करायचं म्हटलं, खुडायची म्हटली की एक मोठा एक छोटा असा पीस होतो गवारीचा, त्यामुळे सुरीने कापल्यानंतर एकसारखे होतात. तर गावठी असल्यानंतर हातानं खुडली तरी चालत्या. तर इकडं माझं शेंगदाण्यासुद्धा भाजायचं चाललेलं होतं, शेंगदाण्याचं कूटसुद्धा संपलेलं होतं ना, त्यामुळे म्हटलं आता भाजीसाठी तवा ठेवतोय तर त्याच तव्यामध्ये शेंगदाण्याचं शेंगदाणे भाजून घेऊ म्हणून शेंगदाणे भाजून घेतले. आता हे फॅनखाली ठेवून थंड होऊन देते, म्हणजे बारीक करायला. जर गरमागरम आपण शेंगदाणे बारीक केलं ना तर एकदम चिकट असं कूट होतं तयार, त्यामुळे लगेच करायचं नाही, थोडंसं थंड होऊन द्यायचं शेंगदाणा आणि त्यानंतर आपण कूट करून घ्यायचं. तर चला आता तवा गरम आहे, त्याच तव्यामध्ये आता मी गवारीची भाजी करते, कारण एका कामामध्ये दोन कामं होऊन जातात. तवा पण तापलेला आहे आणि शेंगदाणा पण आपण भाजून घेतली, आता भाजी पण होईल. तर चला आता गवारी वगैरे स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर इथं बघा गवारी मी आता मिरचीतली करणार आहे, त्यासाठी मी अद्रक, लसूण, मिर ला तिखट लाल मिरची आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करते. तर शेंगदाणे अगोदर बारीक करणार आहे, म्हणजे एका कामात मी तुम्हाला म्हणते ना दोन कामं, तशी कामं होऊन जातात माझी पटापट एकदम झटपट. तर झटपट कामं करायची असेल ना तर अशा पद्धतीनं करायची. तर रात्री कूट करणार होती, पण म्हटलं चला सकाळी तव्यातच भाजी करायची, त्याच तव्यामध्ये शेंगदाण्याचं कूट करायचं आहे तर त्यामध्येच करू. तर बारीक असं शेंगदाण्याचं कूट केलेलं होतं, थोडंसं जाडसरच ते काढून घेते, कारण गवारीच्या भाजीला जाडसर असं कूट केलं की छान अशी गवारीची भाजी लागते. त्यामुळे काढून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये, ज्या प्लेटमध्ये मिरची, अद्रक, लसूण आहे ना त्याच प्लेटमध्ये काढून घेतले. एका साईडला शेंगदाण्याचं कूट झालेलं आहे तयार.
आता
आता डब्यामध्ये काढून घेणार आहे. तर दोन वेळा ना मिक्सरचं भांडं बघितलं म्हणजे आतमध्ये बघायचं आणि हात घालून ना फिरवायचं एकदा, म्हणजे कूट आहे ते शेंगदाण्याचं मस्त छान असं सुट्टं सुट्टं होऊन जातं. आणि अर्धा किलोपेक्षा माझं शेंगदाणं कमीच आहे, तरीसुद्धा मी दोन वेळा करणार आहे शेंगदाण्याचं कूट.
ज मोठं पण आहे मिक्सरचं भांडं तरीसुद्धा मी दोन वेळा करते, कारण थोडं थोडं मग शेंगदाण्याचं कूट केलं ना आपण तर चिकाट होत नाही. तर बऱ्याच बायका मला म्ह म्हणतात की बाबा शेंगदाण्याचं कूट करता वेळी चिकट चिकट होतं. मला कमेंट वगैरे आलेली नाही, पण आपण ऐकतो ज्या वेळेला आपण बायका बायका बसतो ना त्यावेळेला बोलणं जे असतं ना ते म्हणजे संसाराचं किंवा स्वयंपाकघरातलंच असतं काही ना काही. तर बऱ्याच बायकाचं मी ऐकलेलं आहे आमच्या शेंगदाण्याचं कूट करता वेळी चिकाट एकदम होतं, चिकट एकदम गोळाच होतो. तर शेंगदाण्याचं कूट कधी पण करता वेळी शेंगदाण्यात थोडं थोडं घेतल्यानंतर चिकट होत नाही, थोडं थोडं घ्यायचं, कितीही मोठं असू दे भांडं किंवा छोटं असू दे. तर चला झालेलं आहे शेंगदाण्याचं कूट आता माझं तयार. आता भाजी तयार करायची आहे गवारीची. तर मिरचीतली गवारीची भाजी मला तर खूप आवडते, घरात तर आवडतेच मुलांना वगैरे, पण मला खूप आवडते म्हणून मी करते. तर दोन प्रकारची करत असते मी, एक लाल तिखट एक मिरचीतली. तर आज करते मिरचीतली. चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू म्हणून म्हटलं चला आता शेंगदाण्याचं कूट झालेलं आहे तर लगेच ना शेंगदाणे, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर हे सर्व प्रकार आहे ना एकत्र बारीक करून घेतलं थोडंसं पाणी टाकून, कारण पाणी टाकल्याशिवाय हे बारीक होणारच नाही. मिक्सरचं भांडं पडतं मोठं आणि मसाला पडतो थोडासा, त्यामुळे लवकर बारीक होत नाही. तर बघू शकता थोडंसं पाणी टाकून केलेलं आहे ग बारीक. आता तवा पण ठेवला, त्यामध्ये तेल टाकलं, तेल गरम झालं की लगेच मी जे आपण मिरची वगैरे बारीक केलेली आहे ती टाकली. आता हलवून घेऊ तेलामध्ये, छान परतवून घ्यायची दोन ते अडीच मिनटं. तर छान अशी परतवून घ्यायची, म्हणजे कसं होतं मिरची तेलामध्ये भाजल्यानंतर गवारीची भाजी खूप छान लागते. मिरची पण थोडीशी भाजली पाहिजे तेलामध्ये. तर चला आता मिरचीसुद्धा मी दोन ते अडीच मिनटं भाजून घेते.
आता मिरची
तेलामध्ये मस्त छान अशी भाजून घेतलेली आहे. यामध्ये आता आपल्याला गवारी टाकायची आहे. तर ही गवारी आहे ती पाव किलो आहे. तर पाव किलोची भाजी करते, थोडीशी ठेवलेली आहे, पाव किलो पण जास्तच होते, त्यामुळे थोडीशी ग गवारी ना ठेवलेली आहे फ्रीजमध्ये, एवढी संपत नाही, खराब होऊन जायला कशाला म्हणून थोडीशी कमीच घेतलेली आहे. तर चला आता गवारीसुद्धा एक ते दीड मिनटं या मिरचीमध्ये भाजून घ्यायची. तोपर्यंत आपण मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यानंतर थोडंसं पाणी सुटलं जातं गवारीला आणि गवारी चांगली वापरली जाते म्हणून मीठ टाकलं. आता हलवून घेतली गवारी. आता थोडीशी अशीच असून द्यायची आहे, वापरायची आहे. त्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, जाडसर काढलेलं आहे ते. आता शेंगदाण्याचं कूट पण टाकलेलं आहे, आता ते पण हलवून घेऊ. आता मसाले टाकायचे आहे. यामध्ये मी आता हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर असे हे मसाले टाकले, ते सुद्धा आता हलवून घेते. हे घरगुतीच मसाले तयार केलेले आहेत मी, तर छान असे मसाले होतात आणि वास पण जात नाही. मी महिन्याला करत असते घरातच मसाले. तर खोबरं पण थोडंसं बारीक केलेलं टाकलेलं आहे. खोबरं मला सारखं लागतं भाजीला, म्हणजे सगळ्याच भाजीत मी टाकत असते थोडं थोडं, जास्त नाही पण थोडंसं लागतंच. तर चला आता पाणी ओतलेलं आहे गवारीमध्ये, जास्त पण पाणी ओतायचं नाही, गवारीच्या वरती थोडंसं पाणी आलं पाहिजे, म्हणजे दीड ग्लास मी पाणी ओतणार आहे. तर ओतलेलं आहे गवारीमध्ये पाणी. आता दहा ते पंधरा मिनटं गवारीला अशी शिजवून द्यायची आहे बारीक गॅ बारीक गॅसवरती, म्हणजे छान अशी लागते. तर बाहेरचा तुम्हाला नजारा दाखवते. पाऊस बघा सकाळपासून चालू आहे, तो काही थांबलाच नाही. तर मुलं बघा दहीहंडी खेळायला गेलेली आहेत, म्हणजे विघ्नेश माझा आहे ना दहीहंडी खेळायला गेलेला आहे.
तो तिकडेच आहे, ट्युशनवरनं आला आणि डायरेक्ट बाहेर गे गेलेला आहे. पावसामध्ये भिजायचं चाललेलं आहे. म्हटलं तर जाऊन द्या, आत म्हणजे एक दिवस असतो मुलांना भिजायचा किंवा आनंदाचा, म्हणून त्यांना साजरा करून द्या, म्हणून मी काय बोलली नाही आहे. नाहीतर मग ह्या पावसाला कसं थोडंसं गार लागतं आहे, सर्दी वर्दी होईल, त्यामुळं भीती वाटत असते. तरीसुद्धा तो बाहेर आहे. आत आली तर गवारीची भाजी तयार झालेली होती. तर इथं बघू शकता तोंडाला पाणी सुटेल अशी गवारीची भाजी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद केला.
विघ्नेश भिजलायस किती? विघ्नेश तुषार आलाय आणि बाहेर गेलाय पावसात दहीहंडी फोडायला.
दहा दहा पंधरा मिनिटात ये, दहा पंधरा मिनिटात ये म्हणलं.
पुरा भिजलाय पावसात. पावसाचं पाणी घेते का काय? आलास मी? झाले दहीहंडी फोडली का? तर बघा विघ्नेश दहीहंडी फोडून आलेला आहे. पाऊस बाहेर आहे तर पावसात थोडा खेळला आणि आता घरी आलेला आहे. आणि मी घेतलेले आहे तर चपाती खायला. तर चपाती वगैरे झाली आणि म्हटलं नाश्ता करू म्हणून एक चपाती खायला घेतलेली आहे. तर आता थोडा नाश्ता करून घेते एक चपातीचा, म्हणजे काम करायला जरा उत्साह येईल. सकाळपासून नाश्ता वगैरे काही केला नव्हता, चहा वगैरे प्यायली होती एकदा. तर म्हटलं चला एका चपातीचा नाश्ता करू. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. तर आज आहे दहीहंडी, तर तुम्हा सर्वांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. आता ना सहा वाजलेले आहेत संध्याकाळच्या. सकाळी नाश्ता केला होता त्याच्यावरच होती एक चपाती खाल्लेली होती, ती तुम्हाला दाखवलेली होती. गरमागरम असे पोहे करू, बाहेर ना पाऊस लागतोय, गार लागतोय, तर पोहे पण खायला मजा येईल. भूक पण लागलेली होती म्हणून ना छान असे पोहे केलेले आहेत तयार. तर चला हॉलमध्ये घेऊन जाते ओमकार, विघ्नेश आणि मला तीन प्लेट केलेले आहेत. तर चला या तुम्ही सुद्धा खायला गरमागरम पोहे. घे बाळा, पोहे दिलेत बघ. हा पाणी पाहिजे का? हा मग दादाला पण घेऊन जाते, बघते तो काय म्हणतोय. ओमकार धरणार रे बाळा, थांबणार येते बाळा. ए ओमकार पोहे धर की थोडस. अरे नको, अरे नको म्हटलं तस, पण थोडंसं धर.
सकाळी मी तुमच्यासमोर नाश्ता केलेला ना त्याच्यावरच होती जेवण, त्यानंतर काय केलं नाही मी, जेवलीच नाही आहे. तर आता म्हटलं संध्याकाळचं पोहे करू सहा वाजता. मी कधी खात नाही, खाल्ल्यानंतर जळजळल्यावानी होतं, कधीतरी खातो असं नाही आहे, भूक लागल्यानंतर बटर किंवा पोहे. पण म्हटलं चला खूप दिवस झाले संध्याकाळचं पोहेच नाही केले. तर विघ्नेश पण म्हटला मला पण पाहिजे, कर करणार असेल तर तुला मला.
तर ओमकारला पण केलेले होते, पण ओमकार काही खायना झाले बघा. आणि ह्या प्लेटमध्ये ओमकारचे पोहे होते ना ते सुद्धा आता मी संपवून टाकतो, नाही तर वाताळ होऊन जातात ठेवले तर. मग आता ठेवणार नाही विघ्नेश आणि मी खाऊन घेते. संध्याकाळचं काही जेवण जाणारच नाही, एवढे पोहे आम्ही खाल्लेले आहेत दोघांनी. तर चला आता पोहे खायला तुम्ही पण या. मस्त छान असे पोहे लागले, गरमागरम चहा झाला आणि आता ना जाऊया किचनमध्ये स्वयंपाक करायला. तर चला संध्याकाळचा टाईम झालेला आहे.
तर पोहे खाल्ले, छान असे पोहे झालेले होते, गरमागरम मस्त लागले. बाहेर पाऊस लागतोय, गार लागतंय आणि त्यामध्ये गरमागरम पोहे ना आणि चहा एकच नंबर लागला. तर चला म्हटलं आता भांडे घासायचे आहेत, तर दुपारची भांडी पडलेली आहेत. सकाळचं काम माझं साडेतीन वाजता झालं, त्यानंतर एडिटिंग केली साडेचार पावणे पाच वाजेपर्यंत आणि आराम केला आता एक तास. आणि त्यानंतर म्हटलं आता संध्याकाळची वेळ झालेली आहे तर पोहे खाऊ, पोहे जरा करू, कारण सकाळी ना नाश्ता केला त्याच्यावरती काय खाल्लंच नव्हतं, भूकच नव्हती, म्हणून म्हटलं जाऊन दे आता संध्याकाळीच म्हटलं चहा वगैरे घ्यायचा किंवा त्याच्यावर बटर वगैरे खायचं. पण म्हटलं बटर नको, विघ्नेशला पोहे पाहिजे होते, म्हटलं मला पण करते, मला पण भूक लागलेली होती म्हणून केले. तर छान लागले, गरमागरम मस्त लागले. शेव टाकल्यानंतर पोहे ना मस्त असे लागतात, छोटी शेव असते ना ती टाकायची. दुपारच्या व्हिडिओमध्ये काम काय केलं काय नाही ते दाखवलं नाही, कारण कपडे वगैरे माझी खूप होती, कारण सणवार असला की मुलांचे कपडे वगैरे खूप निघतात, म्हणून कपडे धुवायला माझे एक दीड तास गेला. आणि त्यानंतर मग झाड लोट सगळी होती, लादी वगैरे पुसायची होती, वरून सगळी लादी पुसली. आणि चला म्हटलं आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आता, तर जे स्वयंपाक करायचा आहे तर त्या अगोदर भांडी वगैरे घासून घेते, झाडू वगैरे मारायचं, झाडू वगैरे मारून घेते साडेसातच्या अगोदर. तर चला कामाला सुरुवात करते आता.
तर पोहे नाश्ता झालेले ना त्याची भांडी वगैरे घासली आणि आता भाकरी घालत्या बघा. तर भाकरी बघू शकता किती माझ्या मोठ्या आहेत, छोट्या मला भाकरी आवडत नाहीत, मोठ्या मोठ्याच घालायला आवडतात. तर छान अशी खरपूस ना मी तव्यामध्ये भाजून घेते आणि पलटीसुद्धा मी तव्यामध्येच मारून भाजून घेत असते. गॅसवरती कधीतरी भाजते, पण गॅसवरती जास्त करून भाजतच नाही, मी तव्यामध्ये भाजत असते, कारण तव्यामध्ये भाजलेली जी भाकरी आहे ना ती मस्त खायला ना एकदम खुसखुशीत लागते. तर बघू शकता आता तुम्ही माझी भाकरी आहे ना ती ज्वारीचीच आहे, तांदूळ मिक्स आहे त्यामध्ये आणि कशी टम्म अशी फुगते, तर छान अशी भाजते बरं का खरपूस तव्यामध्ये, म्हणून मी तव्यामध्येच भाजून घेत असते. तर झालेला आहे स्वयंपाक संध्याकाळचा. तर बघू शकता किती छान अशी भाकरी झालेली आहे. मुलं पण जेवाय बाहेर बसलेले होती, संध्याकाळच्या साडेनऊ वाजलेल्या होत्या आणि आता इकडे भाकरी पण चालू होत्या. गरमागरम भाकरी मुलांना देते, कारण मुलं भाकरी खाया मागत नाही, जास्त करून त्यांना चपाती आवडते, भाकरी आवडत नाही. गरमागरम भाकरी दिली की मग खातात. संध्याकाळचा स्वयंपाक सगळा झालेला होता, मुलांना पण जेवाय बाहेर दिलेला आहे गरम गरम भाकरी. तर म्हटलं आता सगळा स्वयंपाक झाला आहे तर शेगडी अगोदर पुसून घ्यायची, कारण भाकरी घातल्यानंतर शेगडीवरती जे पीठ पडलेलं असतं ना जास्त उशीर झाला पुसायला की कडक होतं. आणि मी रोज रोज काही शेगडी धुत धुत नाही, कारण शेगडी आपल्या खराब होतात, बर्नल खराब होतात, त्यामुळे मी रोज शेगडी धुत नाही. दोन तीन दिवसांनी जर जास्त खराब झाली तर मी धुवून घेत असते. दोन ते तीन वेळा ना पाणी आणि कपडा स्वच्छ धुवून मी पुसून घेत असते, तुमच्यासमोरच पुसून घेते, बघू शकता तुम्ही.
तीन वेळा मी कपडा स्वच्छ असा धुतला आणि पुसून घेतला, कारण स्टाईलसुद्धा पाठीमागची शेगडीच्या पुसायची असते, तीसुद्धा चिकट होते धुराने किंवा तेलाच्या वाफेने सगळी चिकाटलाग होते. आता सगळा स्वयंपाक झाला की एकदा तोंड धुतलं, हातपाय धुतले आणि आता बाहेर आलेले आहे हॉलमध्ये, हातपाय वगैरे पुसून घेतले. आता संध्याकाळची सकाळची तयारी करायची आहे, संध्याकाळीच म्हणजे भाजी साफ करणार आहे. आता सगळं काम झालं की हे काम आपल्याला लास्टला राहतंच, म्हणून जेवायच्या अगोदर ना हे काम झालं की सगळं काम आवरल्यासारखं वाटतं. म्हणून म्हटलं चला आता भाजी साफ करायची आणि त्यानंतर काय असेल ते जेवण वगैरे करायचं. मुलं वगैरे जेवलेले आहेत त्यामुळे काय एवढं काळजी नाही आहे. मिस्टर आहे ते थोडंसं लेट येणार आहेत, तर म्हटलं चला त्यांच्याबरोबर जेवण करायचं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथं बघू शकता भाजी वगैरे साफ झालेली आहे. भाजी आता मी फ्रीजमध्ये नेऊन ठेवते, म्हणजे सकाळची तयारी झालेली आहे, सकाळचा गोंधळ होत नाही आपला. तर चला सर्वांना शुभरात्री.
मन कर रहा है कि और एक दो आरजी के टेम कर लूँ ताकि इनका अपन टेटनी करा के आरजी की ताकत अपने पास में बढ़ा सके, बट।